Audio Jungle.
संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद.
परभणी येथील घटना ही आमच्या अस्मितेला ठेच पोहोचणारी आहे. संविधान हे भारताचा पाया आहे. या पायावर या देशाचा पंतप्रधान बनतो. या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संविधानावर बनला. मात्र त्या देवेंद्र फडणवीसने दोन दिवसानंतर स्टेटमेंट दिले की संविधान या जे घटना घडली ते माते फिरीकडून झाली. साहेब, हे माते फिरीकडून झाली की चांगल्या माणसाकडून झाली हे आम्हाला माहित नाही. मात्र तुम्ही दोन दिवस काय करत होता? तुम्ही तिसऱ्या दिवशी स्टेटमेंट कशासाठी देताय? माझ्या समाजावर अन्याय झाल्याच्या नंतर तुम्ही स्टेटमेंट देऊन आम्हाला म्हणताय हिंसा कोणाने देऊ नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या प्रत्येक समाजासाठी, धर्मासाठी हे संविधान दिले.
लिहिला तो का एका जाती धर्मासाठी नाही, भारतातील सर्व भारतवासियांसाठी लिहिलेला आहे. अठरा पगड जातीचा विचार करून लिहिलेला आहे. त्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी ते संविधान लिहिले आहे. त्यातील जे काही घटना आहेत त्या सर्वांना त्याचा फायदा व्हावा म्हणून या ठिकाणी लिहिले आहे. पण एका हरामखोर नराधमानं, त्या पवारानं त्या संविधानाचा तोडफोड करून आपलं नुकसान केलं आहे, सर्व भारतीयांचं नुकसान केलं आहे. म्हणून अशा नराधमाला फक्त साधी शिक्षा न देत
शब्द बोलतो. मित्रांनो, परभणीला जी घटना घडली त्या घटनेचं सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. आणि मित्रांनो, तो जो जर तो मनोरुग्ण असेल किंवा काही असेल तर तो पूर्ण परभणी शहरामध्ये त्या मनोरुग्णाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि संविधान हे इथे त्याला एवढंच कसं काय दिसलंय, मला हे प्रशासनाला विचारायचं आहे. मित्रांनो, तो खरंच मन
गजाननजी शिंदे यांना या ठिकाणी निवेदन देऊन आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहेत. मी तहसीलदार साहेबांना विनंती विनंती आणि या ठिकाणी या ठिकाणी मी निवेदना स्वरूपात या ठिकाणी.
मी काही गोष्टी तुम्हाला मुद्देसूद या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपण आंबेडकरी समाज हा भावनिक समाज आहे, हे प्रथमतः मी पत्रकार म्हणून तुमच्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो. आपल्या बाजूला सात ते आठ किलोमीटर अंतरावर तेलंगणा राज्याला लागते, बरोबर आहे ना? तेलंगणा राज्यामध्ये असं गाव नाही जिथं बाबासाहेबांचं नाव नाही. प्रत्येक गावामध्ये माथेफिरू असतो, पण तो माथेफिरूला बाबासाहेबाचा पुतळाच का दिसतो महाराष्ट्रामध्ये? दुसऱ्या राष्ट्रपुरुषाचा पुतळा का दिसत नाही? त्या माथेफिरूला भारतीय संविधानच का दिसते? याचं आत्मचिंतन आज घडीला करण्याची गरज आहे. मित्रांनो, वास्तविक जर पाहिलं आपण, जर नव्वद पंच्याण्णवच्या काळामध्ये जर गेलो, नव्वद पंच्याण्णव मध्ये ज्या निवडणुका झाल्या विधानसभा.
होश में आओ, होश में आओ, अरे होश में आके काम करो, काम करो, काम करो, अरे वरना कुर्सी खाली करो, खाली करो, खाली करो। फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, अरे होश में तुम्हें आना होगा, आना होगा, आना होगा, नहीं तो जूता खाना होगा, खाना होगा, खाना होगा। फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, अरे होश में आके काम करो, काम करो, काम करो, वरना कुर्सी खाली करो, खाली करो, खाली करो। अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से। अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से। परभणी येथील घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध। अरे जय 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 भीम।
लोकशाही गणराज्य घडवण्याचा न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व एकता यांचे आश्वासन देणारी.
रोजीचे आपण जो सनदशीर मार्गाने रास्ता रोको व मोर्चा शांततापूर्ण पार पाडला, याबाबत प्रशासनाच्या वतीने मी सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो. आपण दिलेल्या निवेदनाची योग्य ती दखल प्रशासनाकडून घेण्यात येईल व वरिष्ठांना आपले निवेदन सादर करण्यात येईल असे आश्वस्त करतो. आपण सर्वांनी पुन्हा एकदा अत्यंत शांततेत हा जो मोर्चा पार पडलेला आहे त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.